की आज एक जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ, मी एक फक्त उदाहरण देतो आणि संपवणार अध्यक्ष महोदय. धोरण कसं पाहिजे उद्योगांचं अध्यक्ष महोदय? जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ 288 मतदारसंघ आहेत अध्यक्ष महोदय, त्यातले 150 आता जवळपास MIDC आणि उद्योगांनी भरलेले आहेत, जे शहरी याच्यामध्ये येतात. 100 मतदारसंघ असे निघतील, 100 ते 110 या महाराष्ट्रामध्ये, की त्या मतदारसंघामध्ये उद्योगाच्या दृष्टिकोनात त्या मतदारसंघात काय रॉ मटेरियल आहे, तिथं काय आपण टाकू शकतो की जेणेकरून त्या भागातल्या माणसांना, मुलांना तिथंच रोजगार उपलब्ध होईल, असे 100-125 मतदारसंघ आहेत. त्याचा वेगळा आराखडा, त्याचा वेगळा विचार मतदारसंघावाईज करावा लागणार अध्यक्षमध्ये. मी फक्त एक उदाहरण देतो, जळगाव मतदारसंघाने संपवणार आहे. जळगाव विधानसभा मतदारसंघ अतिशय म्हटलं अध्यक्षमध्ये सिंचनात आता परिपूर्ण होत आहे अध्यक्ष महोदय. आमच्याकडे खनिज नाही, काही नाही, काही नाही आहे. नॅशनल हायवेत आले, आमचं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी झालं, सिंचन आता व्यवस्थित आहे. आता त्याच्यामध्ये रॉ मटेरियल आधारित उद्योग जर आले नाही अध्यक्ष महोदय, तर त्या भागाचा विकास कसा होईल अध्यक्ष महोदय? आणि म्हणून प्रत्येक मतदारसंघाच्या आमदार असेल किंवा प्रत्येक या 100-125 मतदारसंघासाठी उद्योग विभागाने माझं असं स्पष्ट मत आहे, मुख्यमंत्र्यांनी कमिटी नेमावी अध्यक्ष महोदय. त्या भागातले आमदार, काही तंत्रज्ञ, काही ज्यांना IIT मध्ये जे विचार करणारे ते लोक अशी घेऊन प्रत्येक मतदारसंघाची त्या 100-125 मतदारसंघाची कमिटी नेमावी, आमदारांना सोबत घ्यावं आणि त्या मतदारसंघामध्ये येणारा 5 वर्षामध्ये 200-400-500 कोटीचा उद्योग टाकल्यानं 2-3 तरी तो मतदारसंघ आर्थिकदृष्ट्या पुढे जाऊ शकतो अध्यक्ष महोदय. आणि याचा विचार करून एक चांगल्या प्रकारचं धोरण त्या 100-125 मतदार करावं आणि उद्योगामध्ये त्याही लोकांना न्याय द्यावा, एवढीच नम्र विनंती करतो.